कळवण तालुक्यातील शिरसमणी येथे पुरातन काळातील असलेल्या श्री काशी विश्वेश्वर महादेव मंदिरात दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महाशिवरात्री निमित्ताने भव्य यात्रेचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी मोठ्या प्रमाणावर भाविकांनी महादेवाचं दर्शन घेतलं, तर दुसऱ्या दिवशी श्री अब्बा विस्पुते व बापू विस्पुते यांच्या वतीनं गावातील पंचक्रोशीतील हजारो नागरिकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. संध्याकाळी मनोरंजन म्हणून तमाशाचंही आयोजन करण्यात आलं. तर तिसऱ्या दिवशी गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारची खेळणी, पाळणी, विविध प्रकारच्या वस्तूंची दुकानं मोठ्या प्रमाणात लागली. सायंकाळी कुस्त्यांच्या दंगलीचंही आयोजन झालं. यात्रेच्या निमित्ताने मोठ्या संख्येने गावातील व आजूबाजूच्या परिसरातील पुरुष, महिला, लहान मुलांनी उपस्थित राहून या यात्रेचा आनंद घेतला. शिरसमणी गावच्या यात्रेचे स्वरूप तसेच वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा याविषयीची माहिती गावातील नागरिकांनी व्यक्त केली. यात्रा सुखरूप व सुरक्षित पार पडावी यासाठी गावातील ज्येष्ठ नागरिक तसेच तरुण वर्ग यांनी कळवण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक DN Gadve, PK Tidke यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्तम प्रकारे यात्रा उत्सव शांततेत पार पडला.
तर आमचा भोजनदानाचा जो इथला रूढी परंपरा आहे, खूप पारंगत आहे. सुमारे 50 वर्षापासून आहे. पूर्वी खूप कमी अल्प प्रमाणात व्हायचे, पण आता संख्या वाढली, लोक हौशी झाले आणि याच्यासाठी कॉम्पिटिशन भरपूर असते. महादेवाची कृपा, मी अरुण भगीरथ विस्पुते आणि माझा बंधू उमेश लक्ष्मण विस्पुते.
हे मंदिर 1141 सालातलं मंदिर असून शिवपुरातन मंदिर आहे. त्याची गावानिमित्त देखरेख आम्ही खूप छान पद्धतीने करतो आणि दर महाशिवरात्रीला त्याची सजावट वगैरे एकदम जोराने करतो, गावाच्या उत्साहात करतो आणि लाखो भाविक महाशिवरात्रीच्या दिवशी या ठिकाणी दर्शन घेतात व महाशिवरात्रीच्या दिवशी संत जनार्दन स्वामींची पालखी मिरवणूक या शिरसमणी गावात आहे आणि लोकांना एकदम म्हणजे आनंदमय वातावरण असतं. तालुक्यातील बाहेर.
दरवर्षी सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आमच्या श्री काशीश्वराची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येत असतात आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं. पूर्ण गावातून आणि पंचक्रोशीतून तालुक्यातून भाविक या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी येत असतात. जवळपास 3 ते 4 हजार पब्लिक या ठिकाणी महाप्रसादासाठी येत असते. तसेच आजच्या दिवशी सायंकाळी लोकनाट्य तमाशा होतो आणि तिसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणात यात्रा असते आणि त्या दिवशी कुस्ती दंगल देखील आमच्या शिरसमणी येथे होत असते.
हे जे मंदिर आहे हे शिवकालीन मंदिर आहे. असं जुनं पुरातन मंदिर कुठेच नाही आणि इथे जो कार्यक्रम होतो असा कुठेच कार्यक्रम होत नाही. या पंचक्रोशीत सगळ्यात मोठी यात्रा असेल तर शिरसमणीची.
Star 24 fast न्यूजसाठी ज्ञानेश्वर वानखेडे, कळवण.